नमस्कार, मी गणेश जगदाळे. सकाळ माध्यम समूह आयोजित यंग इन्स्पिरेटर नेटवर्क अर्थातच यिन निवडणूक 2024 या उपक्रमामध्ये आज आहे समाजश्री प्रशांतदादा हिरे महाविद्यालय, नामपूर येथे आणि या उपक्रमाच्या निमित्तानं मी जाणून घेतोय माहिती प्राध्यापक महादेव क्षीरसागर सर यांच्याकडनं. त्यांची सर्व टीम या ठिकाणी आहे की यिन निवडणुकीमध्ये त्यांचा सहभाग कसा असणार आहे सर?
नमस्कार, मी प्राध्यापक महादेव क्षीरसागर, समाजश्री प्रशांतदादा हिरे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, नामपूर. सकाळ मीडिया प्रायव्हेट लिमिटेड अर्थात सकाळ वृत्तसमूह. हे सकाळ वृत्तसमूह नेहमीच समाजाच्या जाणीवजागृती आणि नवीन प्रश्न जे आहेत त्या प्रश्नाविषयी जागृत असते. नुकत्याच सकाळ समूहाने यिन कला महोत्सव आयोजित केला होता. त्या कला महोत्सवातसुद्धा आमच्या नामपूर महाविद्यालयाने द्वितीय क्रमांक पटकवला आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये नवीन कला गुण काय आहेत या दृष्टीने दिसून आले. <clears throat> तसेच सकाळ समूह माध्यमाने यिन निवडणूक जी आहे ही आयोजित केलेली आहे. या यिन निवडणुकीतून नवीन नेतृत्व समाजामध्ये निर्माण होणार आहेत. या यिन निवडणुकीच्या तयारीसाठी आणि या निवडणुकीमध्ये आमचे समाजश्री प्रशांतदादा हिरे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय हिरिरीने पुढाकार घेईल, सहभाग घेईल, हे मी आश्वासन देतो आणि सकाळ समूहाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.